पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 13, ओळी क्रमांक 1126. अपाडो नभा आभाळा रवी आणि मृगजळा तैसाची हाही डोळा देखसी जरी. यथा प्रकाशयत्येकः कृत्स्नं लोकमिमं रविः क्षेत्रं क्षेत्री तथा कृत्स्नं प्रकाशयति भारत. हे आगवेची असो एकू गगनौने जैसा अर्कू प्रगटवे लोको नावे नावे. येत क्षेत्र तो ऐसा प्रकाशको क्षेत्राभासा यावरुते हे न पुसा शंका निघा. क्षेत्र क्षेत्रज्ञयोरेव मंतरं ज्ञानचक्षुषः भूतप्रकृतिमोक्षांच ये विदुर्यान्ति ते परम. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे क्षेत्र क्षेत्रज्ञान विभाग योगो नाम त्रयोदशोऽध्यायः. शब्दतत्व सारज्ञा पै देखणे तेची प्रज्ञा जे क्षेत्र क्षेत्रज्ञा पाडू देखे या देहांची अंतर देखावया चतुर ज्ञानी यांचे द्वार आराधिते याची लागी सुमती जुळती शांती संपत्ती शास्त्रांची दुबती पोसिती घरी योगाचे आकाशा वळी गिजे एवढाची दिवसा याची याची आशा पुरुषासी गा शरीरादी समस्त मानिताती तृणवत जेवे संताचे होत वाहन धरू ऐसी या परी ज्ञानाच्या बरोबरी करुणे अंतरे निवृत्ती होते. मग क्षेत्र क्षेत्रज्ञांचे जे अंतर देखते साचे ज्ञानी उन्मेकतयांचे वाळू आम्ही आणि महाभूतादिकी प्रभेदली अनेकी पसरली से लटिके प्रकती जे हे जे शुकनालिकान्याये न लगती लागली आहे हे जसे तसे होय ठावे जया जशी माळा ते माळा ऐसीची देखीजे डोळा सर्पबुद्धी टवाळा उखी होणे का शुक्ती ते शुक्ती हेसाच होय प्रतिती रूपे याची भ्रांती जाऊन्या तशी वेगळी वेगळेपणे प्रकृतीचे अंतकरणे देखती ते ती मी म्हणे ब्रह्म होते. जे आकाशाहुनी वाढ जे अव्यक्ताची पलीकड जे भेटले आपाडापाड पडून दे आकरो जेत सरे जीवत्व जेत विरे द्वैत जेत नुरे अद्वय जे ते परमतत्व पार्था होते ते सर्वथा जे आत्मज्ञान व्यवस्था राजहंसू ऐसा हा जी आगवा श्रीकृष्णे तया पांडवा उगाना दिला जीवा जीवाचिया येरकल शिचे येरे री चविजे जया परे आपण पेतया श्रीहरी दिले तैसे आणि कोणा देता कोण तो नर तैसा नारायण. वरी अर्जुना ते श्रीकृष्ण हा मी म्हणे. परी असो ते नातिले न पुसता का मी बोले. किंबहुना दिदले सर्वस्व देवे. की तो पार्थू जी म्हणे अजून तृप्ती न म्हणे. अधिकाधिक उताने वाढवित वसे. स्नेहाच्या बरोबरी आंबुथीला दीपू घे थोरी. चाड अर्जुनांतरी परिसता तैसी. ते सुगरिणी आणि उदारे रसज्ञ आणि जेवणारे. मिळते मग अवतरे हातू जैसा. तसे जी होतसे देवा तया उदानाच्या लवलवा. पाहता व्याख्यान चढले थावा चौगुणेवरे. सुवाये मेघू सांवरे जसा चंद्रे सिंधू भरे. तसा मातला रसो आदरे श्रोतयांचेनी. आता आनंदमय आगवे विश्व किजेल देवे. ते राये परिसावे संजय म्हणे. एवं जे महाभारती श्री व्यासी अप्रांतमती भीष्म पर्वसंगती म्हणितली कथा. तो श्रीकृष्ण अर्जुन संवादू नागरी बोली विशदू सांगून दाव प्रबंधू ओवियेचा. नुसधीची शांतिकथा आणि जेलकीर वाक्यपथा. जे शृंगाराच्या माथा पाय ठेवे. दावे लाळे देशी नवे. जे साहित्या ते ओजावे. अमृता ते चुकी ठेवे गोडीसेपणे. बोल ओलावतेने गुणे चंद्राशिगे उमाने. रसरंगे बुलवणे नादु लोपे. खेचरांची आहे मना आणि सात्विकाचा पाना. सर्वांना सवे सुमना समाधी जोडे. तसा वाग्विलास विस्तारू हितार्थेसी विश्वभरू. आनंदाचे अमारू मांडू जगा. फिटो विवेकाची वाणी हो काना मनाची जिनी. देखो आवडे तो खाणे ब्रह्मविद्येची. दिसो परतत्व डोळा पाहो सुखाचा सोहळा. रिगो महाबोध सुकाळा माझी विश्व. हे निफेजेल आता आगवे ऐसे बोलीजेल बरवे. जे अधिष्ठिला असे परमदेवे श्री निवृत्ती मे. म्हणून अक्षरी सुभेदे उपमा श्लोक कोंदा कोंदे. झाडाधीन प्रतिपदे ग्रंथार्थासी. हा ठाऊवरी माते पुरत्या सारस्वते. केले असे श्रीमंते श्री गुरुराये. तेने जी कृपा सावाये मी बोले ते तुले सामाये. आणि मी तुमचे सभेला आहे गीता म्हणू. वरी तुम्हा संताचे पाये आजी मी लादलो आहे. म्हणून जी नोहे अटकू काही. प्रभू काश्मीरी मुके नुपजे काय कौतुके. नाय उनी सामुद्रिके लक्ष्मीशी. तशी तुम्हा संतापाशी अन्नाची गोटी कायशी. या लगी नवरसी वरुषे न मी. के म्हणून आता देवा उसरू मध्ये यावा. ज्ञानदेव म्हणे बरवा सांगीन ग्रंथू. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां त्रयोदशोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 13 ओळी क्रमांक 1126 ते ओळी क्रमांक 1170 पर्यंत पारायण पाहिला आहे. अध्याय क्रमांक 13 येथे समाप्त झाला आहे. रामकृष्ण हरी.